नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत एक जुनी रेसिपी, थालीपीठाचीच रेसिपी आहे. तर चला मग आपण जाऊया स्वयंपाकघरात, मग मी तुम्हाला सांगते काय आहे ती. थालीपीठाची रेसिपी करण्यासाठी मी ही भाजणी घेतली आहे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते कढईतलं थालीपीठ. ही भाजणी जी आहे यात काही मी खूप जास्त मसाले घालणार नाही आहे. हे जे मसाले आहेत हे या मसाल्यांमध्ये ही कोथिंबीर, हे ओवा, तीळ, धणे पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हळद, हिंग, मीठ आणि तिखट हे सगळं तुमच्यासमोर मी आता टाकते. सगळ्यात आधी मी थोडासा हिंग टाकला, त्यानंतर हळद टाकली, नंतर तिखट, हे मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर, तीळ, तीळ थोडे जास्त टाकूया, मस्त लागतात खायला, आणि ही ओवा. मला वाटतं मीठ थोडं कमी पडेल म्हणून थोडंसं मीठ मी वाढवलं, आणि ही कोथिंबीर. आता काय करायचं, यात घातलं आहे मी तेल 1 चमचा. हे आधी आपण सगळं मिसळून घेऊया. थालीपीठाची प्रोसेस फक्त लावायचीच आहे, बाकीचं सगळं सोपं आहे. आपण तव्यावर तर नेहमीच करतो. तर माझी आजी जेव्हा साठे उलटली तेव्हा संध्याकाळचं जेवत नसे. तर जुन्या काळी पितळी भांड्यांमध्ये लगडी नावाचं एक भांडं असायचं, बुडाला जाड, आणि त्या जाडबुडाच्या भांड्यात मग ती असं थालीपीठ करायची. आणि चुलीचा वैल असतो, म्हणजे लाकडं चुलीत घातल्यानंतर ती जवळजवळ म्हणजे अशी हे व्हायला येतात, संपत यायला लागतात, तेव्हा त्याचे जे निखारे असतात ते निखारे ते काढायची ती, आणि त्या निखाऱ्यावर ते पातेलं ठेवून त्यावर झाकण ठेवून द्यायचे. मंद आचेवर ते थालीपीठ होत राहायचं. ती लगडी तापली की तसं ते थालीपीठ व्हायचं. आणि हे झालेलं थालीपीठ मग सराट्याने ती उलटायची, सोडवून घ्यायची आणि ती लगडी पालथी करायची, तर ते लगडीच्या आकाराचं थालीपीठ दिसायचं. कढईत केलं की तसंच ते असं गोल थालीपीठ पडायचं. त्याला आम्ही टोपलं थालीपीठ म्हणायचो, म्हणजे लहान असताना. आता मी हे थालीपीठ यात लावून दाखवते. माझ्याकडे ही कढई आहे, तर हे हाताने वाढवत न्यायचं, नंतर वरती तेल लावायचं थोडंसं. ते पटकन होतं, असं काही खूप वेळ लागत नाही. आता हे थोडंसं जरा मळून घेते पीठ. भाजणीचं पीठ आहे रेडीमेडच, मी काही घरी नाही केलेली आहे. फक्त ते थोडंसं आपल्याला वळवता यावं म्हणून जरा याला मी नरम करून घेतलं आहे. कढई मी खाली घेते आणि तुमच्यासमोर आता कढईत हे थालीपीठ मी पसरवते. पाण्याचा हात लावून थोडं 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 हे पसरवत जायचं. पातळ असतं हे थालीपीठ, खूप असं जाड राहत नाही. फक्त हे थालीपीठ कसं लावते तेवढंच पहा. आज हीच रेसिपी, फक्त रेसिपीमध्ये हाच भाग महत्त्वाचा होता, हा तेवढा मी तुम्हाला दाखवते. अर्थात जुन्या बायका सुगरण, त्यांचा कुशलपणा, त्यांच्याजवळ जी साधनं होती ॲव्हेलेबल त्यात त्या सुंदर स्वयंपाक करत होत्या. आपल्याला आता खूप गोष्टी ॲव्हेलेबल आहेत आणि तरीही आपल्याला खूप छान स्वयंपाक जमतो असं काही म्हणता येणार नाही. हाच भाग महत्त्वाचा आहे या रेसिपीतला, तो मी तुम्हाला दाखवते, तेवढा तुम्ही पहा. छान कुटकुटीत होतं, खूप काही तेलबिल याला लागत नाही, पण आणि जेव्हा हे चांगलं शिजतं तेव्हा त्याचा खूप छान वास येतो, सुगंध येतो. म्हणजे भाजणीचा सुगंध तर येतोच, पण आपण त्याच्यामध्ये ओवा, तीळ, तिखट, मीठ हे सगळं घातलं आहे, त्याचा छान वास येतो. आणि हे असं खाल्लं की पचतं, म्हणजे ही हलकी असते ना, ग्लुटन फ्री झालं ना हे, तर ती असं खात असेल. मी सिम गॅसवर हे थालीपीठ ठेवणार आहे, त्यामुळे आता या थालीपीठाला आता आपण फक्त वरच्या बाजूने तेल लावणार आहोत. खाली आपण तेल कुठेही लावलेलं नाही आहे. तशीच कढई घेऊन मी हे थालीपीठ थापलं होतं आणि हे थालीपीठ असं कढईच्या वरपर्यंत येतं. मला तेवढं जमणार नाही आहे, मी फक्त तुम्हाला कसं ते खात होते एवढीच रेसिपी तुम्हाला मी दाखवली आहे. गॅस मी सिम केला आहे आणि हे थालीपीठ झालं की तुम्हाला मी पुढची रेसिपी दाखवते. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, हे थालीपीठ आपलं आता असं सुटतं. या ठिकाणी आपण आता तेल टाकणार आहोत थोडंसं. मला वाटतं की मला लोखंडी सराटाच वापरायला पाहिजे होता, मी हे उगीच वापरलं.
हे थोडंसं आता होऊ देते आणि ताटलीत काढते. ती कढई उलटी केली की ते ताटलीत पडतं आणि मग ते छान दिसतं, म्हणून त्याला टोपलं थालीपीठ म्हणायचं, बाकी काही नाही. आहे ते भाजणीचंच थालीपीठ. हे थालीपीठ शिजलंय पूर्ण आता. हे आता आपल्याला याला काहीच करायचं नाही. हे फक्त आपण सोडवून घेतलं कढईकडनं आणि मग हे माझं टोपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. गॅस बंद करते. हे कढईला माझं चिकटलं. ॲक्च्युली ते चिकटत नाही, का चिकटलं ते मला माहीत नाही, काहीतरी गडबड झाली आहे. पण हे असंच राहतं, थंड झाल्यावरही हे खाली पडत नाही. हे असंच्या असंच टोपलं आणि अतिशय कुटकुटीत लागतं खायला, म्हणजे हे होत नाही. आता हे कढईतलं असं टोपलं थालीपीठ हे दह्याबरोबर वगैरे खायचं की लोणचं वगैरे आजी कधीच खात नसे. दही किंवा मग दही आणि दह्यामध्ये थोडंसं दूध घालून हे थालीपीठ खाल्लं जायचं. तर आज मी तुम्हाला टोपलं थालीपीठ दाखवलं, जसं आलं तसं मी तुम्हाला दाखवलं आहे. तर टोपलं थालीपीठाची रेसिपी तुम्हाला आवडली तर जरूर जरूर तुम्ही सगळ्यांबरोबर शेअर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. ही लोखंडाची कढई माझ्याकडे मी जुनीच आहे आणि त्याच्यावर मी याच्यापेक्षा जास्त मोठं करत नाही. आजी कढईच्या काठापर्यंत ते थालीपीठ लावून मग ते उलटवत असे. मला तेवढं जमणार नाही, जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं. ही जुनी रेसिपी फक्त मला तुम्हाला दाखवायची होती. थालीपीठ तर तुम्हाला माझ्यापेक्षाही छान येतं. धन्यवाद.